शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Mandre, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण ज्या प्लॉटमध्ये आलेला हा प्लॉट आहे कपाशीचा आणि ह्या प्लॉटचा एक इतिहास आहे. म्हणजे हा जो पूर्ण प्लॉट आहे जवळपास 9.5 ते 10 एकराचा प्लॉट आहे आणि 9.5 ते 10 एकराचा प्लॉट असून सलग 2018पासनं Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत 90% ते 95% पूर्ण प्रॉपर ट्रीटमेंट हे Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत ह्या शेतातच चालतं. ह्या शेतीत कोणतेही पीक जर घ्यायचं असेल तर ग्रीन लाईफचं soil plus, green earth, magic gold, active plus, charger आणि वरून फवारण्या हे कंटेन याच्यामध्ये पडणार म्हणजे पडणार, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आणि सलग गेलेल्या 7 वर्षापासनं आज आपण ज्या प्लॉटमध्ये आलेला त्या प्लॉटमध्ये जो काही मी सध्या उभा आहे तुम्ही बघू शकता कपाशीची हाईट जवळपास एक 7 फुटाच्या वर आहे आणि दोन झाडामधलं अंतर, दोन ओळीमधलं अंतर हे जवळपास 5-5.25 फूट आहे. अशाही कंडिशनमध्ये प्लॉटला एक आलो होतो बघायला. बघायला आल्यानंतर असं वाटलं की आज जो काही पावसाळा झालेला आहे यावर्षी, ह्या पावसाळ्यामध्ये सुद्धा कशा पद्धतीच्या प्लॉटची कंडिशन आहे ते आपण बघायसाठी आलो होतो इथं. तर मी आल्यानंतर मी स्वतः अचंबित आहे ह्या प्लॉटमध्ये की एवढा पावसाळा होऊन सुद्धा इथं हा जो प्लॉट आहे Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत एक सारखा प्लॉट असा हा बसलेला आहे. जवळपास याच्यामधून एकरी 10 क्विंटल कापूस घरात आलेला आहे शेतकऱ्यांच्या. आणि जवळपास अजूनही तुम्ही बघू शकता झाडाची क्वालिटी, झाडाची हाईट आणि फुटवे वगैरे कशा पद्धतीचे आहे. म्हणजे तुम्ही बघा एकरी 10 क्विंटल कापूस येऊन गेलेला आहे आणि एवढं मोठं येऊन सुद्धा कपाशीच्या झाडाची क्वालिटी खूप अशी पाहण्याजोगी आणि कोणी असं म्हणणार नाही का बा याच्यामधनं एकरी 10 क्विंटल कापूस येऊन गेलेला आहे. याच्या मागचं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की बघा तुम्ही, आपण ऑर्गॅनिक करतोय, ऑर्गॅनिकसोबत अशाही सालामानामध्ये उत्पन्न तर वाढलंच पर्यायानं, परंतु उत्पन्न वाढून खर्चसुद्धा खूप कमी झालेला आहे. यावर्षी जर ह्या शेतीला, ह्या कपाशीला जे काही ट्रीटमेंट केलं असेल तर मला सांगितलं सांगणाऱ्यांनी शेतकऱ्यांनी फक्त 2 ड्रेंचिंग झाले म्हणे आणि मागच्या वर्षीचं जे काही शिल्लक साल्लक औषधं होतं घरी पडलेलं त्याच्या फवारण्या केल्या. म्हणजे बघा तुम्ही, जे पडलेलं औषध आहे त्याच्या फवारण्या केल्या, त्याच खर्चावर आज इथपर्यंत हाईट आलेली आहे आणि एखादा डोस बहुतेक रासायनिकचा केमिकलचा टाकलेला आहे याला, अदरवाईज दुसरं काहीच नाही. एक डोस टाकलेला आहे आणि प्रॉपरली ग्रीन लाईफचं ट्रीटमेंट झालेलं आहे. हा प्लॉट जर बघायचा असेल तर तुम्ही येऊ शकता. श्री माननीय चेतन काकडे सर यांच्या घरच्या शेतातील हा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आता काकडे सर जर मेन लीडर आहे कंपनीचे आणि त्यांच्या शेतातला तुम्हाला परिचय याच्यासाठी दिला आहे का ते ह्या प्लॉटमध्ये गेल्या 7 ते 8 वर्षापासून जे प्रोडक्ट यूज करतंय त्याचीच किमया हे आहे की प्लॉट वाखाणण्याजोगा आहे. आणि मला नाही वाटत की अशा परिस्थितीमध्ये एकरी 10 क्विंटल कापूस येऊनसुद्धा प्लॉटची कंडिशन आणखीन एकरी 10पर्यंत पुढे येऊ शकते, अशी सध्याची परिस्थिती या प्लॉटमधून दिसत आहे. प्लॉट अक्षरशः 7 फूट, प्रत्येक झाड असं हायटेड आहे. मीच तर एक 6 फुटाचा माणूस आहे आणि याच्यामध्ये माझ्याही वर ते कुठंतरी बघितलं तुम्ही तर जवळपास माझ्या हाताच्या जोगा वर असा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता शेंडे गिंडे कशा पद्धतीची क्वालिटी आहे. हे ज्या प्लॉटमधून, हे ज्या व्हिजिटमधून दाखवायचं होतं की ग्रीन लाईफवर शेतकरी विश्वास करतोय आणि तो पूर्ण विश्वास जर केला शेवटपर्यंत, जर शेतकरी जर त्या पद्धतीनं जर शेतकऱ्यानं जर चालवलं तर शेती पिकते, शेती पिकते. फक्त रासायनिक जमिनीचं तुम्हाला तोडावं लागन, ऑर्गॅनिकचा भरमसाठ रेग्युलर वापर करावा लागन. हे ज्या व्हिडिओतून सांगायचं होतं. तर तुम्ही बघू शकता प्लॉटची क्वालिटी, अगदी 10 क्विंटल कापूस येऊन गेलेला आहे. तुम्ही कंडिशन बघून अजून इथून पुढे 3 ते 4 महिन्यामध्ये 10 क्विंटल कापूस तर सरासरी येणार म्हणजे येणार. येऊन गेला आणि एकरी 10 क्विंटल कापूस पुढे येणार आहे. असे सालामानामध्ये, असे वातावरणामध्ये फक्त ग्रीन लाईफचा वापर केला म्हणून एकरी 20 क्विंटल कापूस जर शेतकऱ्याला येत असेल, मला नाही वाटत कुठेतरी उत्पन्न घटत आहे म्हणून. ग्रीन लाईफचा वापर तुम्ही जर रेग्युलर केला तर सहजच तुम्हाला उत्पन्नामध्ये वाढ होईल, खर्चामध्ये कमतरता येईल. याचं कारण एकच आहे का जे काही जमिनीमध्ये ग्रीन लाईफचे प्रोडक्ट पळून राहिले, कंटेंट पळून राहिले, त्याच्यामुळे जे काही जमिनीमध्ये ऊर्जा निर्माण होऊन राहिली किंवा जे अनसर्टन टाईममध्ये जमीन तुम्हाला कुठेतरी किती जरी वातावरण अनबॅलन्स असेल, अशाही वातावरणामध्ये जमीन तुम्हाला सपोर्ट करते, मागं पुढे होईल थोडंफार, परंतु पिकामध्ये कुठंही, उत्पन्नामध्ये कुठंही घट येणार नाही, हे याच्यातून सांगायचं आहे. मी सुद्धा सहज आलो होतो खाकडे सरांकडे भेटीला, तर थोडंसं सिव्हिल ड्रेसमध्येच होतो. चला म्हणे शेतामध्ये जाऊ आपण, बघू आपली कपाशी वगैरे, काही केळी वगैरे प्लॉट होता, त्याच्यामुळे थोडंसं सिव्हिल ड्रेसमध्येच आलेलो होतो. पण प्लॉट बघितल्यानंतर असं वाटलं की बा ह्या प्लॉटचा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि शेतकऱ्यांना ग्रीन लाईफची किमया कळली पाहिजे. शेतकरी खर्च करतो उत्पन्न वाढीसाठी, परंतु उत्पन्न वाढवायचं आहे पण खर्च कुठं केला पाहिजे, कितपत केला पाहिजे आणि कशा पद्धतीनं आपलं कॅल्क्युलेशन व्यवस्थित ठेवलं पाहिजे. जर तुम्ही ग्रीन लाईफचा वापर जर केला तर तुम्हाला कॅल्क्युलेशनमध्ये सुद्धा तुमचा हिशोबशीर तुमचा व्यवहार असेल आणि उत्पन्नामध्ये हमखास वाढ होईल, एवढी गॅरंटी देतो. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे. आणखीन जर ग्रीन लाईफविषयी माहिती लागत असेल तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये खाकडे सरांचा नंबर मिळेल, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि पुन्हा चौकशी करू शकता. धन्यवाद.